बुलढाणा जिल्ह्यामध्ये यावर्षी पंधराशे चोपन्न ठिकाणी गणेश स्थापना आहे. गणपती इथे शहरी भागामध्ये चारशे त्र्याण्णव आणि ग्रामीण भागामध्ये दहाशे एकसष्ट ठिकाणी गणपती स्थापना आहे. तीनशे बारा गावांमध्ये एक गाव एक गणपती ही योजना कार्यान्वित कार्यान्वित आहे. या वर्षी बंदोबस्तामध्ये एक एस पी, दोन ॲडिशनल एस पी, पाच डी वाय एस पी, एकवी एकोणतीस पी आय, सत्तर A P I P S I, अठराशे अंमलदार, अकराशे पन्नास होमगार्ड्स, चार एस आर पी एफ प्लॅटून्स, तेरा स्ट्रायकिंग फोर्सेस, पाच आर सी पीज आणि एक क्यू आर टी इथे बंदोबस्तासाठी लावण्यात आलेले आहे. विसर्जन बे बेचाळीस ठिकाणी आहे आणि यावर्षी शांततेमध्ये सगळीकडे विसर्जन होईल. यावर्षी बहुसंख्य ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत आणि ड्रोनचा पण आम्ही वापर करत आहोत, जेणेकरून समाजकंटक किंवा समाजविघातक कृत्य करणाऱ्या लोकांना आमची करडी नजर असेल. Thank you.